हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पहा माझ्या नातीला ना केक खाऊशी वाटलेला आहे, त्यासाठी मी केक बनवत आहे, रवा केक बनवणार आहे. आता ना एक वाटी रवा घेणार मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे पहा, बरोबर मापाने घेतल्यानंतर व्यवस्थित केक बनतो. हे पहा, मी एक वाटी रवा घेतलेला आहे. ह्याच वाटीच्या मापाने मी साखर, पाऊण वाटी साखर घेणार आहे. हे पहा, ही पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. 4-5 वेलच्या घालायच्या आहे आणि त्या मिक्सरमध्ये आता हे सर्व मी बारीक पावडर करून घेते, ते फिरून घेते म्हणजे साखर पण बारीक होईल. मिक्सरमध्ये फिरून घेते. हे पहा, रवा आणि साखर आणि वेलची मी बारीक करून घेतला आहे मिक्सरमध्ये. त्याच कपाच्या मापाने अर्धा कप तेल घालायचं आहे, म्हणजे असा कोरडा कोरडा केक होत नाहीये. तेल असं व्यवस्थित मापाने घातल्यावर. आणि ह्याच मापाने 1 कप दूध घालायचं आहे आपल्याला. हे पहा, 1 कप दूध घालतीये. हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर हे पहा, मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने बॅटर झालेला आहे. 5 मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे रवा फुलून येतो चांगला. हे पहा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आहे ना मी ओव्हनमध्ये बनवणार आहे केक, त्यासाठी मी तो 10 मिनिटासाठी हीट करण्यासाठी ठेवलेला आहे. आता तोपर्यंत काय करूया आपण, ह्या डब्याला तेल लावून घेऊया. सगळ्या साईडने व्यवस्थित लावायचा, म्हणजे केक चिटकत नाही आपला. हे पहा, सगळी कसं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण आहे ना आता मैदा थोडा भुरभुरून घेऊया. हे पहा, मैदा असा थोडासा भुरभुरून घ्यायचा आहे सगळीकडून. हे बघा, सगळीकडे झालेलं आहे.
आता याच्यामध्ये आपण थोडीशी मिल्क पावडर घालून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून घेऊ. आता मी विलायची फ्लेवरवाला बनवणार आहे. व्हॅनिला इसेन्स असेल तर ते घातलं तरी ते पण चालेल. एकदम छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे पहा, एक पाकिट मी इनोचं घालत आहे. त्यावर एक चमचाभर दूध घालायचं, म्हणजे इनो चांगला ॲक्टिव्ह होतो. आणि एकसारखं फिरून घ्यायचंय, जास्त नाही फिरवायचं आपल्याला. हे बघा कसा रवा फुलतोय. आता आपण डब्यात ओतून घेऊया आणि ओव्हनमध्ये 180 अंश डिग्रीला लावायचं आहे आणि 30 मिनिटं टायमिंग लावायचं आहे. आता ओतून घेऊया आपण याच्यामध्ये. हे पहा, आता मी ओव्हनला लावून घेते. हे बघा, हे पहा, एकदा डबा असा टॅप करायचा. आता मी ओव्हनला ठेवून घेते. हे पहा, ओव्हनमध्ये ठेवलेला आहे मी. 35 मिनिटं त्याचा टायमिंग लावलेला आहे. 35 मिनिटामध्ये आपला केक तयार होईल. हे पहा, आपला केक तयार झालेला आहे. खूप टेस्टी असा हा केक तयार होतो. रवा केक तयार झालेला आहे. छान असा हे पहा, एकदम मऊसूद असा झालेला आहे. आता आपण या डब्यातनं काढून घेऊया. हे पहा, केक आपला तयार झालेला आहे, डब्यातून काढलेला आहे. बघा किती जाळीदार असा केक तयार झालेला आहे. हे पहा किती जाळी झाली आहे. बघा, एकदम मऊ लुसलुशीत असा हा केक तयार झालेला आहे. केकची रेसिपी तयार.